सोलापूरकडे शेवटे एकंदर या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी पाऊस पडला कुठं थेंब आले म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात येतात आज दुपारनंतर तीनच्या नंतर मात्र सांगली जिल्हा सातारा जिल्हा त्याच्यानंतर सांगली सातारा कोल्हापूर सोलापूर पुणे अहिल्यानगर संगमनेर उजर उजर गण उजर पुन्हा आळे फाटा विघ्नर कारखाना परिसर त्याच्यानंतर बऱ्याच ठिकाणी आज दुपारनंतर तीनच्या नंतर कुठं थिंब दिसतील कुठं पाऊस पडलेला दिसल म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण त्याच्यानंतर आज मध्यरात्री त्याला मात्र संगमनेर तालुका आयल्यान संगमनेर तालुका आयल्यानगर जिल्हा आळे फाटा संग जुन्नर सिन्नर जुन्नर सिन्नर त्याच्यानंतर कडाष्टी बीड पाटोदा पाटोदा त्याच्यानंतर दोन पुणे सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे ह्या परिसरामध्ये बीड जिल्हा परभणी जिल्हा लातूर जिल्हा मध्यरात्री मात्र बाराच्या ते दोनच्या मात्र बऱ्याच ठिकाणी पेंडोलचा पाऊस पडलेला दिसेल म्हणून हा अंदाज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी लक्षात येतो राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हे वातावरण जवळपास राज्यामध्ये आता जवळपास चौदा तारखेपर्यंत बारा तेरा चौदा पर्यंत असत राहणार आहे म्हणून हे काही पिकासाठी चांगलं वातावरण आहे ज्यांच्याकडे हरभरा पीक आहे त्यांना फुल धारण्यासाठी खूप पोषक वातावरण आहे वेलवर्गीसाठी खूप खूप चांगलं वातावरण आहे टरबूज खरबूज लागवडीसाठी खूप पोषक पौश, वातावरण आहे ऊस उगवण्यासाठी खूप पोषक वातावरण आहे पण काही जणांसाठी नुकसानकारक आहे मग ते कोणासाठी कारण की बऱ्याच शेतकऱ्याचे कांदा काढणी चालू आहे तर त्यांचा कांदा उघड्या पडलेला त्यांच्यासाठी नुकसानकारक आहे कर्नाटक कर्नाटक मंगसूर त्या भागातील तंबाखू काढणं चालू आहे तर त्यांच्यासाठी नुकसानकारक आहे दालीम शेतकऱ्यासाठी नुकसानकारक आहे त्याच्यामुळे कारण की ह्या वातावरणामध्ये दिवसादेखील धुळे असते त्याच्यामुळे त्याचं नुकसान होतं म्हणून त्यांनी बुरशीनाशकाची नाशिकाची फवारणी करून आणि आपलं आपल्या पिकाचं नियोजन करायचं त्यांनी त्यांचं स्वतः करावे त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं ते की आता हे वातावरण पूर्व इदर पश्चिम दर म्हणजे त्या अकरा जिल्ह्यामध्ये म्हणजे वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम हिंगोली अकोला अमरावती बुलढाणा नांदोरा खामगाव मेसर परिसरामध्ये आज दुपारच्या लाच सूर्यदर्शनच होणार नाही खूप ढागा येईल असं वाटतं पाऊस येईल का फक्त तुरळक ठिकाणी छेंबर येतील विदर्भात काही पाऊस पडणार नाही म्हणून तुरीचं तुरीचं तुरी काही तुमच्या नुकसान होणार नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा चौदा तारखेच्या नंतर परत तुम्ही तूर काढू शकता त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे देखील हे काय होणार आहे तेरा चौदाच्या दरम्यान परत हे वातावरण उत्तर महाराष्ट्राकडे जाणार आहे म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा काय झालं हे पाऊस शच कारण काय झालं तामिळनाडू चेन्नई आणि बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ आहे त्या चक्रीवादळ काय झालं ते चक्रीवादळ आणि केरळमध्ये पाऊस तिकडे आज खूप पडणार आहे त्याचा आसार काय होणार आहे आंध्र प्रदेश फटका बसणार आहे कर्नाटकला बसणार आहे त्याच्यामुळे त्याचा आसार आपल्या महाराष्ट्राला बसणार आहे म्हणून हादास सर्व शेतकऱ्यांनी कोल्हापूरकडे निपाणी कोल्हापूर बऱ्याच फार केवटे कंद या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी पाऊस पडला कुठे थेंब आले म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात येतात आज दुपारनंतर तीनच्या नंतर मात्र सांगली जिल्हा सातारा जिल्हा त्याच्यानंतर सांगली सातारा कोल्हापूर सोलापूर पुणे अहिल्यानगर संगमनेर उजर उजर गण उजर, उजर पुन्हा आळे फाटा विघ्नर विघ्नर कारखाना परिसर त्याच्यानंतर बऱ्याच ठिकाणी आज दुपारनंतर तीनच्या नंतर कुठं थेंब दिसतील कुठं पाऊस पडायलेला दिसल म्हणून हा अंदाज लक्षात घेता पण त्याच्यानंतर आज मध्यरात्रीच्याला मात्र संगमनेर तालुका आयल्यान संगमनेर तालुका आयल्यानगर जिल्हा आळे फाटा संग जुन्नर सिन्नर जुन्नर सिन्नर त्याच्यानंतर कडाष्टी बीड पाटोदा पाटोदा त्याच्यानंतर दोन पुणे सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे ह्या परिसरामध्ये बीड जिल्हा परभणी जिल्हा लातूर जिल्हा मध्यरात्री मात्र बाराच्या दोनच्या मात्र बऱ्याच ठिकाणी पेंडोलता पाऊस पडलेला दिसेल म्हणून हा अंदाज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या लक्षात येतो राज्यातल्या शेत राज्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हे वातावरण जवळपास राज्यामध्ये आता जवळपास चौदा तारखेपर्यंत बारा तेरा चौदा पर्यंत असत राहणार आहे म्हणून हे काही पिकासाठी चांगलं वातावरण आहे ज्यांच्याकडे हरभरा पीक आहे त्यांना फुल धारण्यासाठी खूप पोषक वातावरण आहे वेलवर्गीसाठी खूप खूप चांगलं वातावरण आहे टरबूज खरबूत लागवडीसाठी खूप पोषक पौश, वातावरण आहे ऊस उगवण्यासाठी खूप पोषक वातावरण आहे पण काही जणांसाठी नुकसानकारक आहे मग ते कोणासाठी कारण की <coughs> बऱ्याच शेतकऱ्याचे कांदा काढणी चालू आहे तर त्यांचा कांदा उघड्या आहे त्यांच्यासाठी नुकसानकारक आहे कर्नाटक कर्नाटक मंगसूळ त्या भागातील तंबाखू काढणं चालू आहे तर त्यांच्यासाठी नुकसानकारक आहे दाळि शेतकऱ्यासाठी नुकसानकारक आहे कशामुळे कारण की ह्या वातावरणामध्ये दिवसादेखील धुळे असते त्याच्यामुळे त्याचं नुकसान होतं म्हणून त्यांनी बुरशीनाशकाची फवारणी करणं आणि आपण आपल्या पिकाचं नियोजन करायचं त्यांनी त्यांचं स्वतः करावे त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं ते हे आता हे वातावरण पूर्व विदर्भ पश्चिम मध्य म्हणजे ते अकरा जिल्ह्यामध्ये म्हणजे वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम हिंगोली अकोला अमरावती बुलढाणा नांदोरा खामगाव मेकर परिसरामध्ये आज दुपारच्या लात सूर्यदर्शनच होणार नाही खूप ढागा येईल असं वाटतं पाऊस येईल का फक्त तुरळक ठिकाणी छेंबर तेल विदर्भात काही पाऊस पडणार नाही म्हणून तुरीचं तुरीचं तुरी तुरी काही तुमच्या नुकसान होणार नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा चौदा तारखेच्या नंतर परत तुम्ही तूर काढू शकता त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे देखील हे काय होणार आहे तेरा चौदाच्या दरम्यान परत हे वातावरण उत्तर महाराष्ट्राकडे जाणार आहे म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा आ, काय झालं हे पाऊस शच कारण काय झालं तामिळनाडू चेन्नई आणि बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ आहे त्या चक्रीवादळ काय झालं ते चक्रीवादळ आणि केरळमध्ये पाऊस तिकडे आज खूप पडणार आहे त्याचा आसार काय होणार आहे आंध्र प्रदेशना फटका बसणार आहे कर्नाटकला बसणार आहे त्याच्यामुळे त्याचा आसार आपल्या महाराष्ट्राला बसणार आहे म्हणून हादास सर्व शेतकऱ्यांनी कोल्हापूरकडे निपाणी कोल्हापूर बऱ्याच फार केवटे एकंदर या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी पाऊस पडला कुठं थेंब आले म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात येतं आज दुपारनंतर तीनच्या नंतर मात्र सांगली जिल्हा सातारा जिल्हा त्याच्यानंतर सांगली सातारा कोल्हापूर सोलापूर पुणे अहिल्यानगर संगमनेर उजर उजर गण उजर, उजर पुन्हा आळेफाटा फाटा विघ्नर विघ्नर कारखाना परिसर त्याच्यानंतर बऱ्याच ठिकाणी आज दुपारनंतर तीनच्या नंतर कुठं थेंब दिसतील कुठं पाऊस पडायलेला दिसल म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण त्याच्यानंतर आज मध्यरात्रीच्याला मात्र संगमनेर तालुका आयल्यान संगमनेर तालुका आयल्यानगर जिल्हा आळे फाटा संग जुन्नर सिन्नर जुन्नर सिन्नर त्याच्यानंतर कडाष्टी बीड पाटोदा पाटोदा त्याच्यानंतर दोन पुणे सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे ह्या परिसरामध्ये बीड जिल्हा परभणी जिल्हा लातूर जिल्हा मध्यरात्री मात्र बाराच्या दोनच्या मात्र बऱ्याच ठिकाणी पेंडोलचा पाऊस पडलेला दिसल म्हणून हा अंदाज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या लक्षात येतो राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हे वातावरण जवळपास राज्यामध्ये आता जवळपास चौदा तारखेपर्यंत बारा तेरा चौदा पर्यंत असत राहणार आहे म्हणून हे काही पिकासाठी चांगलं वातावरण आहे ज्यांच्याकडे हरभरा पीक आहे त्यांना फुल धारण्यासाठी खूप पोषक वातावरण आहे वेलवर्गीसाठी खूप खूप चांगलं वातावरण आहे टरबूज खरबूज लागवडीसाठी खूप पोषक वातावरण आहे ऊस उगवण्यासाठी खूप पोषक वातावरण आहे पण काही जणांसाठी नुकसानकारक आहे मग ते कोणासाठी कारण की <coughs> बऱ्याच शेतकऱ्याचे कांदा काढणी चालू आहे तर त्यांचा कांदा उघड्या पडलेला त्यांच्यासाठी नुकसानकारक आहे कर्नाटक कर्नाटक मंगसूळ त्या भागातील तंबाखू काढणं चालू आहे तर त्यांच्यासाठी नुकसानकारक आहे दालीम शेतकऱ्यासाठी नुकसानकारक आहे त्याच्यामुळे कारण की ह्या वातावरणामध्ये दिवसादेखील धुळे असते त्याच्यामुळे त्याचं नुकसान होतं म्हणून त्यांनी बुरशीनाशकाची फवारणी करून आणि आपलं लांब पिकाचं नियोजन करायचं त्यांनी त्यांचं स्वतः करावे त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं ते की आता हे वातावरण पूर्व इदर्भ आणि पश्चिम म्हणजे ते अकरा जिल्ह्यामध्ये म्हणजे वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम हिंगोली अकोला अमरावती बुलढाणा नांदुरा खामगाव मेकर परिसरामध्ये आज दुपारच्या लाच सूर्यदर्शनच होणार नाही खूप ढागा येईल असं वाटतं पाऊस येईल का फक्त तुरळक ठिकाणी छेंबर येतील विदर्भात काही पाऊस पडणार नाही म्हणून तुरीचं तुरीचं तुरी काही तुमच्या नुकसान होणार नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा चौदा तारखेच्या नंतर परत तुम्ही तूर काढू शकता त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे देखील हे काय होणार आहे तेरा चौदाच्या दरम्यान परत हे वातावरण उत्तर महाराष्ट्राकडे जाणार आहे म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा आ, काय झालं हे पाऊस शच कारण काय झालं तामिळनाडू चेन्नई आणि बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ आहे त्या चक्रीवादळ काय झालं चक्री ते चक्रीवादळ तामिळनाडू केरळमध्ये पाऊस तिकडे आज खूप पडणार आहे त्याचा असर काय होणार आहे आंध्र प्रदेशना फटका बसणार आहे कर्नाटकला बसणार आहे त्याच्यामुळे त्याचा असर आपल्या महाराष्ट्राला बसणार आहे म्हणून हादास सर्व शेतकऱ्यांनी कोल्हापूरकडे निपाणी कोल्हापूर बऱ्याच परत शेवटे कंद या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी पाऊस पडला कुठं थेंब आले म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात येतं आज दुपारनंतर तीनच्या नंतर मात्र सांगली जिल्हा सातारा जिल्हा त्याच्यानंतर सांगली सातारा कोल्हापूर सोलापूर पुणे अहिल्यानगर संगमनेर उजर उजरगन गण ओझर उजर, पुन्हा आळे फाटा विग्नर विघ्नर कारखाना परिसर त्याच्यानंतर बऱ्याच ठिकाणी आज दुपारनंतर तीनच्या नंतर कुठं थेंब दिसतील कुठं पाऊस पडलेला दिसल म्हणून हा अंदाज लक्षात पण त्याच्यानंतर आज मध्यरात्रीच्याला मात्र संगमनेर तालुका आयल्यान संगमनेर तालुका आयल्यानगर जिल्हा आळे फाटा संग जुन्नर सिन्नर जुन्नर सिन्नर त्याच्यानंतर कडाष्टी बीड पाटोदा पाटोदा त्याच्यानंतर दोन पुणे सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे ह्या परिसरामध्ये बीड जिल्हा परभणी जिल्हा लातूर जिल्हा मध्यरात्री मात्र बाराच्या दोनच्या मात्र बऱ्याच ठिकाणी पेंडलता पाऊस पा। पडलेला दिसल म्हणून हा अंदाज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या लक्षात द्यायचा राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हे वातावरण जवळपास राज्यामध्ये आता जवळपास चौदा तारखेपर्यंत बारा तेरा चौदा पर्यंत असत राहणार आहे म्हणून हे काही पिकासाठी चांगलं वातावरण आहे ज्यांच्याकडे हरभरा पीक आहे त्यांना फुल धारण्यासाठी खूप पोषक वातावरण आहे वेलवर्गीसाठी खूप खूप चांगलं वातावरण आहे खरबूत लागवडीसाठी खूप पोषक पौश, वातावरण आहे ऊस उगवण्यासाठी खूप पोषक वातावरण आहे पण काही जणांसाठी नुकसानकारक आहे मग ते कोणासाठी कारण की <coughs> बऱ्याच शेतकऱ्याचे कांदा काढणे चालू आहे तर त्यांचा कांदा उघड्या पडलेला त्यांच्यासाठी नुकसानकारक आहे कर्नाटक कर्नाटक मंगसूर त्या भागातील तंबाखू काढणं चालू आहे तर त्यांच्यासाठी नुकसानकारक आहे दाळि शेतकऱ्यासाठी नुकसानकारक आहे कशामुळे कारण की ह्या वातावरणामध्ये दिवसादेखील धुळे असते त्याच्यामुळे त्याचं नुकसान होतं म्हणून त्यांनी बुरशीनाशकाची फवारणी करून आणि आपल्याला आपल्या पिकाचं नियोजन करायचं त्यांनी त्यांचं स्वतः करावे त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं ते की आता हे वातावरण पूर्व इदर बन पश्चिम दर म्हणजे ते अकरा जिल्ह्यामध्ये म्हणजे वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम हिंगोली अकोला अमरावती बुलढाणा नांदोरा खामगाव मेकर परिसरामध्ये आज दुपारच्या सूर्यदर्शनच होणार नाही खूप ढागा येईल असं वाटतं पाऊस येईल का फक्त तुरळक ठिकाणी थेंब तेल विदर्भात काही पाऊस पडणार नाही म्हणून तुरीचं पिक तुरीचं काही तुमच्या नुकसान होणार नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा चौदा तारखेच्या नंतर परत तुम्ही तूर काढू शकता त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे देखील हे काय होणार आहे तेरा चौदाच्या दरम्यान परत हे वातावरण उत्तर महाराष्ट्राकडे जाणार आहे म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा काय झालं हे पाऊस येण्याचं कारण काय झालं तामिळनाडू चेन्नई आणि बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ आहे त्या चक्रीवादळ काय झालं ते चक्रीवादळ तामिळनाडू केरळमध्ये पाऊस तिकडे आज खूप पडणार आहे त्याचा आसार काय होणार आहे आंध्र प्रदेशना फटका बसणार आहे कर्नाटकला बसणार आहे त्याच्यामुळे त्याचा आसार आपल्या महाराष्ट्राला बसणार आहे मनोहानदास सर्व शेतकऱ्यांनी कोल्हापूरकडे निपाणी कोल्हापूर बऱ्याच परत टवटे एकंद या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी पाऊस पडला कुठं थेंब आले म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात येतं आज दुपारनंतर तीनच्या नंतर मात्र सांगली जिल्हा सातारा जिल्हा त्याच्यानंतर सांगली सातारा कोल्हापूर सोलापूर पुणे अहिल्यानगर संगमनेर उजर उजर गण उजर पुन्हा आळेफाटा फाटा विघ्नर विघ्नर कारखाना परिसर त्याच्यानंतर बऱ्याच ठिकाणी आज दुपारनंतर तीनच्या नंतर कुठं थेंब दिसतील कुठं पाऊस पडायला दिसत म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण त्याच्यानंतर आज मध्यरात्री त्याला मात्र संगमनेर तालुका आयल्यान संगमनेर तालुका आयल्यानगर जिल्हा आळे फाटा संग जुन्नर सिन्नर जुन्नर सिन्नर जुन, त्याच्यानंतर कडाष्टी बीड पाटोदा पाटोदा त्याच्यानंतर दोन पुणे सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे या परिसरामध्ये बीड जिल्हा परभणी जिल्हा लातूर जिल्हा मध्यरात्री मात्र बारा ते दोनच्या मात्र बऱ्याच ठिकाणी पेंडोलता पाऊस पा। पडलेला दिसेल म्हणून हा अंदाज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना लक्षात द्यायचा राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हे वातावरण जवळपास राज्यामध्ये आता जवळपास चौदा तारखेपर्यंत बारा तेरा चौदा पर्यंत असत राहणार आहे म्हणून हे काही पिकासाठी चांगलं वातावरण आहे ज्यांच्याकडे हरभरा पीक आहे त्यांना फुल धारण्यासाठी खूप पोषक वातावरण आहे वेलवर्गीयसाठी खूप खूप चांगलं वातावरण आहे खरबूज लागवडीसाठी खूप पोषक वातावरण आहे ऊस उगवण्यासाठी खूप पोषक वातावरण आहे पण काही जणांसाठी नुकसानकारक आहे मग ते कोणासाठी कारण की बऱ्याच शेतकऱ्याचे कांदा काढणी चालू आहे तर त्यांचा कांदा उघड्या पडलेला त्यांच्यासाठी नुकसानकारक आहे मा कर्नाटक कर्नाटक मंगसूर त्या भागातील तंबाखू काढणं चालू आहे तर त्यांच्यासाठी नुकसानकारक आहे दाळिम शेतकऱ्यासाठी नुकसानकारक आहे त्याच्यामुळे कारण की ह्या वातावरणामध्ये दिवसादेखील धुळे असते त्याच्यामुळे त्याचं नुकसान होतं म्हणून त्यांनी बुरशीनाशकाची फवारणी करून आणि लांब आपल्या पिकाचं नियोजन करायचं त्यांनी त्यांचं स्वतः करावे त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं ते की आता हे वातावरण पूर्व इदर बन पश्चिम दर म्हणजे ते अकरा जिल्ह्यामध्ये म्हणजे वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम हिंगोली अकोला अमरावती बुलढाणा नांदोरा खामगाव मेकर परिसरामध्ये आज दुपारच्याला सूर्यदर्शनच होणार नाही खूप ढागा येईल असं वाटतं पाऊस येईल का फक्त तुरळक ठिकाणी थेंबे तेल विदर्भात काही पाऊस पडणार नाही म्हणून तुरीचं तुरीचं काही तुमच्या नुकसान होणार नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा चौदा तारखेच्या नंतर परत तुम्ही तूर काढू शकता त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे देखील हे काय होणार आहे तेरा चौदाच्या दरम्यान परत हे वातावरण उत्तर महाराष्ट्राकडे जाणार आहे म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा काय झालं हे पाऊस येण्याचं कारण काय झालं तामिळनाडू चेन्नई आणि बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ आहे त्या चक्रीवादळ काय झालं ते चक्रीवादळ आणि केरळमध्ये पाऊस तिकडे आज खूप पडणार आहे त्याचा असर काय होणार आहे आंध्र प्रदेशना फटका बसणार आहे कर्नाटकला बसणार आहे त्याच्यामुळे त्याचा असर आपल्या महाराष्ट्राला बसणार आहे म्हणून हादास सर्व कोल्हापूरकडे निपाणी कोल्हापूर बऱ्याच परत शेवटे एकंदर या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी पाऊस पडला कुठं थेंब आले म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात येतं आज दुपारनंतर तीनच्या नंतर मात्र सांगली जिल्हा सातारा जिल्हा त्याच्यानंतर सांगली सातारा कोल्हापूर सोलापूर पुणे अहिल्यानगर संगमनेर उजर उजर गण उजर पुन्हा आळे फाटा विग्नर विघ्नर कारखाना परिसर त्याच्यानंतर बऱ्याच ठिकाणी आज दुपारनंतर तीनच्या नंतर कुठं थेंब दिसतील कुठं पाऊस पडायलेला दिसल म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण त्याच्यानंतर आज मध्यरात्रीच्याला मात्र संगमनेर तालुका आयल्या संगमनेर तालुका आयल्यानगर जिल्हा आळे फाटा संग जुन्नर सिन्नर जुन्नर सिन्नर त्याच्यानंतर कडाष्टी बीड पाटोदा पाटोदा त्याच्यानंतर दोन पुणे सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे ह्या परिसरामध्ये बीड जिल्हा परभणी जिल्हा लातूर जिल्हा मध्यरात्री मात्र बाराच्या ते दोनच्या मात्र बऱ्याच ठिकाणी पेंडोलचा पाऊस पडलेला दिसल म्हणून हा अंदाज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या लक्षात द्यायचा राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हे वातावरण जवळपास राज्यामध्ये आता जवळपास चौदा तारखेपर्यंत बारा तेरा चौदा पर्यंत असत राहणार आहे म्हणून हे काही पिकासाठी चांगलं वातावरण आहे ज्यांच्याकडे हरभरा पीक आहे त्यांना फुल धारण्यासाठी खूप पोषक वातावरण आहे वेलवर्गीसाठी खूप खूप चांगलं वातावरण आहे खरबूज लागवडीसाठी खूप पोषक पौश, वातावरण आहे ऊस उगवण्यासाठी खूप पोषक वातावरण आहे पण काही जणांसाठी नुकसानकारक आहे मग ते कोणासाठी कारण की बऱ्याच शेतकऱ्याचे कांदा काढणी चालू आहे तर त्यांचा कांदा उघड्या पडलेला त्यांच्यासाठी नुकसानकारक आहे कर्नाटक कर्नाटक मंगसूळ त्या भागातील तंबाखू काढणं चालू आहे तर त्यांच्यासाठी नुकसानकारक आहे दाळि शेतकऱ्यासाठी नुकसानकारक आहे कशामुळे कारण की ह्या वातावरणामध्ये दिवसादेखील धुळी असते त्याच्यामुळे त्याचं नुकसान होतं म्हणून त्यांनी बुरशीनाशकाची फवारणी करून आणि लांब लांब पिकाचं नियोजन करायचं त्यांनी त्यांचं स्वतः करावे त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं ते की आता हे वातावरण पूर्व विदर्भ पश्चिम मध्य म्हणजे ते अकरा जिल्ह्यामध्ये म्हणजे वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम हिंगोली अकोला अमरावती बुलढाणा नांदोरा खामगाव मेकर परिसरामध्ये आज दुपारच्या लाच सूर्यदर्शनच होणार नाही खूप ढागा येईल असं वाटतं पाऊस येईल का फक्त तुरळक ठिकाणी छेंबर येतील विदर्भात काही पाऊस पडणार नाही म्हणून तुरीचं तुरीचं तुरी काही तुमच्या नुकसान होणार नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा चौदा तारखेच्या ता नंतर परत तुम्ही तूर काढू शकता त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे देखील हे काय होणार आहे तेरा चौदाच्या दरम्यान परत हे वातावरण उत्तर महाराष्ट्राकडे जाणार आहे म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा आ, काय झालं हे पाऊस शच कारण काय झालं तामिळनाडू चेन्नई आणि बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ आहे त्या चक्रीवादळ काय झालं चक्री ते चक्रीवादळ आणि केरळमध्ये पाऊस तिकडे आज खूप पडणार आहे त्याचा आसार काय होणार आहे आंध्र प्रदेशनं फटका बसणार आहे कर्नाटकला बसणार आहे त्याच्यामुळे त्याचा असर आपल्या महाराष्ट्राला बसणार आहे म्हणून हांदास सर्व शेतकऱ्यांनी कोल्हापूरकडे निपाणी कोल्हापूर बऱ्याच फार शेवटे कंद या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी पाऊस पडला कुठं थेंब आले म्हणून हा अंदाज संरक्षेत करण्यास लक्षात येतं आज दुपारनंतर तीनच्या नंतर मात्र सांगली जिल्हा सातारा जिल्हा त्याच्यानंतर सांगली सातारा कोल्हापूर सोलापूर पुणे अहिल्यानगर संगमनेर उजर उजर गण उजर पुन्हा आळे फाटा विघ्नर कारखाना परिसर त्याच्यानंतर बऱ्याच ठिकाणी आज दुपारनंतर तीनच्या नंतर कुठं थेंब दिसतील कुठं पाऊस पडायलेला दिसल म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण त्याच्यानंतर आज मध्यरात्री त्याला मात्र